गेल्या आठवड्यामध्ये जिल्ह्यामध्ये जत तालुक्यात करजगी नावच्या गावाला एक अतिशय माणुसकीला काळीमा भासणारी घटना घडली आहे काही चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून त्याचा खून झाला आहे पोलिसांनी ह्यात तातडीने लक्ष करून कंप्लेंट मिळाल्या मिळाल्या लगेच शोध लावला डेड बॉडी सापडली तो आरोपी सापडला आरोपीने गुन्हा कबूल केला आता ह्या विषयामध्ये प्रामुख्याने चार्जशीट तयार होणं ती पण तयार होईल आम्ही जिल्हा न्यायाधीशांकडे विनंती करणार आहोत प्रशासन म्हणून की फास्ट ट्रॅक कोर्ट क्रिएट करावं आणि याचा निकाल लवकर लागावा कारण अशा प्रकारचा गुन्हा घडला तर त्याला शिक्षा होते एकदा समाजामध्ये ती होतेच होते पण ती उशिरा होण्याच्याऐवजी लवकर व्हावी आणि एक दहशत समाजामध्ये चांगल्या अर्थाने निर्माण व्हावी यासाठी जिल्हा न्यायाधीशांना जिल्हा मुख्य न्यायाधीशांना आम्ही विनंती करणार आहोत बरोबरीने गेलेला माणूस परत येत नाही पण त्याच्या मागे कुटुंब असलं मनोधैर्य योजना जी सरकारने निर्माण केली त्याच्यामध्ये ती मुलगी जिवंत राहिली तर तिलाही काय क्षती पोहोचली हे लक्षात घेऊन जिल्ह्याची एक कमिटी पुन्हा एकदा मुख्य न्यायाधीशांच्या दे अध्यक्षतेखाली आहे त्यात एस पी आणि कलेक्टर असतात ते, ते निर्णय देतात की यांना मनोदर्य योजनेमध्ये दे काय द्यावं चार्जशीट झाल्याशिवाय ती बैठक करता येत नाही पण लवकरात लवकर चार्जशीटही होईल लवकरात लवकर बैठक लोक होईल आणि तिच्या कुटुंबियांना मनोदरी योजनेमधून जे काही मदत करावी लागेल ती प्रशासन करेल घटना दुर्दैवी आहे पोलिसांनी ती कंप्लेंट मिळाल्या मिळाल्या लगेच शोधून काढली आणि त्याच स्पीडने त्याला शिक्षा होईपर्यंत ही केस जाईल